टाकावरती दोन.
टाकते हा.
<laughs>
घ्या, थंडी लागते त्यांना पण. माझी काय सुकट घेऊन आली असती तर.
गेलो होती मीराबाई
बरे आहेत ना?
मी गेलो पाणी टाकायला मिळलं ना, नंतर जेवण द्या.
इथं.
आई पैसे दिला.
काय मुंबईला कोण घ्यायला.
हम्म हम्म.
दोन दिवसात किती आहे?
तर आमची काकी पण आले चोरावल्या. काय काय आणल्यास?
सुकट बघ्या बोंबील.
हम्म. अरे हरिदादा आहे सोबत बाईक घेऊन. <laughs> सूर्यदेव आयलो वरती आता.
हो.
सभापती,
सपत.
उपसभापती की सदस्य असं काहीतरी झालंय.
जगन वर्ग मिळतो का तुमचा?
म्हणजे फॉर्म भरलाय, निवडणूक अजून बाकी आहे ना.
सात तीनच आहे.
कलिंगडा पण आणल्यात तीन, कोणीतरी दिल्यात मस्तपैकी. आणि सुकट जोकून देऊचे पाव किलो वडापाव आला ना. वडापाव पण भेटतात आता गायमुख पनेली गावात.
सुकट आणली काय?
हो. गणपती उत्सव कसा झाला?
चांगला. खाली का पालखी होती ना, कार्यक्रम पास झाला.
अच्छा.
गणपती मंदिरचं उद्घाटन आणि मूर्ती बसवली आहे ना, मूर्ती बसवली झाला.
हम्म. झाला ना व्यवस्थित?
हो, काल खाली पालखी होतं.
हम्म, हम्म. आलेत काय मुंबईकर गेलं मग?
ये सगळे नव्हते आले ना, भरपूर आले होते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आल्या गणेशनगर गावात आणि स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओत. सूर्यदेव देखा किती मस्त दिसत आहेत ना. आल्या सुका म्हावरा घेऊन. हे देखा मोठे मोठे वाक्य. हे देखा ही सुका आणलंय,
ऐंशी.
हे माकल्यो आणि बारक्यो वाक्य, <clears throat>
हाय. तिन्ही कशी दिली? हा.
गावात ना ये मग मला पाव किलो दे.
बारक्यो वाक्य.
हो.
हम्म.
सुकट माकड्या.
काय शेकायला बसले हो चुलीजवळ?
हो, थंडी जाम ना.
पाणी तापताय.
हो, थंडी जाम. ही खार पडते ती थंडी.
धर्मू काकी पण आलाय ना, काकी पण आले इका सुका म्होराच घेऊन.
सकाळचा आता सव्वा आठ वाजल्यात. गणेशनगर गाव देखा किती शांत वाटते आणि खलतना पूर्ण रांगोळी दिसतात, कारण काल गणेशनगरमध्ये गणेश जयंती साजरी झाली. हा तेवीसवा माघी गणेश उत्सव होता काय? देखा मस्त मंडप वगैरे बनवलेला आहे आणि मंदिराला पण कलर पेंटिंग केलं आहे. कसा झाला मग उत्सव?
एकदम व्यवस्थित.
मंडप तुमचा आहे काय?
हो.
अच्छा. अमोल गेला
अमोल नव्हता आला.
ना आला?
आता येईल पाच तारखेला.
अच्छा. पाच तारखेला परत काय आहे?
हा, हे मंदिराचं हे.
उद्घाटन, जीर्णोद्धार.
हा. मूर्ती बसवणार.
अच्छा, मूर्ती बसवतील आता.
हम्म.
हा एकदम सिंपल साजरा केला वाटतं मग काल.
हा, सिंपल साधा येणार.
म्हणजे प्रत्येक दारासमोर अशी मस्त कणनी पाडलेली रांगोळी आहे. पालखी नाही बोलते फिरली. पाच तारखेला परत हाय कार्यक्रम आणि मस्त वातावरण आहे आज सकाळचा.
ते आता मी चाललो चाललो मी गुर
बरे आहात ना? हम्म.
कुठे होत का घरी?
नाही ते या तुझी लावलेली पट्टी. कोण आहे? कोणी नाही.
काय म्हटलंय कशा?
दीडशे पाव.
अरे बापरे, दीडशे पाव.
हम्म.
यो पैसा
या हाय पिशवी पैसे ठेवता ना का मग देते.
काय मागल्या कशा?
बाया
मागल्या दीडशे रुपये पाव किलो आहे.
दीडशे रुपये पाव.
हम्म, हम्म.
मावशीच्या पुन्हा यायचे इकडे पैसे न्यायला.
सहाशे रुपये किलो.
हम्म?
द्या पिशवी. त्या भाकऱ्या सोडं नाही आणलं
आता भेटतील तुम्हाला. आता हा ना सात तारखेपर्यंत भेटतील पैसे.
पोरं सात पाच तारखे येणार आहे, त्यांना लागले मग सोड.
पैसे हा नाही, माप दिवस आहे नाही.
आणि पाच ते सहा दोनच दिवस राहतील.
पाच तारखेला या पाहिजे मग उत्सवाला. काय काय कार्यक्रम ठेवला
हो, आता काय माहिती मला दिसत
नाही माहिती, ठरवलं असेल ना गावाने.
सोडलं ठरवलं, पण आयडिया नाही. आपण इंटरेस्ट जास्त घेऊ.
<laughs>
सगळी हातपाय दुखतात.
फोटो काढत असतं ते बघ, त्या नुकून नुकून येत आहेत.
हां,
दे मला चल.
इंटरेस्ट गेला.
तुमच्या ब- लहानपणी केला अशी भरपूर.
काय ते गावात लाईट नाही आहे.
हां हां.
एवढी मेहनत केली.
हम्म.
मंदिरात देव कसं बसवायचं आपल्या हाताने,
बारीक आहेत का काय?
हम्म, हम्म.
काय ते करायचं करते.
बस आता संपला आपली का.
आपल्या हाताने झाला तर झाला. जय जय रघुवीर समर्थ.
समज
हम्म.
आता हा समर्थाला हात जोडायचं, आपली गाडी पुढे घेऊन जा.
हम्म. पुढची पिढी सांभाळेल.
घे आता गाडी आली तुमची.
होय.
टाकावरती दोन.
टाकते हा.
हम्म.
घ्या, थंडी लागते त्यांना पण.
<laughs>
पण माझी काय सुकट घेऊन आली असती तर.
गेलो होती मीराबाईला
बरे आहेत ना?
मी गेलो पाणी टाकायला मिळलं ना, नंतर जेवण जा.
इथं.
आई पैसे दिले आहे.
मीराबाईला बोलू घे.
हो.
हिरेबाळाला माहिती नाही ना.
टाकल्यावर काय दोन टाकल्या.
हो बा आता मला किती पिशवी व्हायची काहीतरी पिशवी दे.
हम्म. काय घेते?
टाकलं घेत.
आम्ही पण बरेच दिवस घेतल्यावर ना चांगलं आहे तसं.
सुकट किती?
पाव किलो शंभर रुपये, दीडशे रुपये अर्धा किलो देऊ.
दीडशे तीनशे.
अर्धा किलो देऊ.
म्हणजे अर्धा अर्धा किलो, अर्धा किलो त्यातच टाका.
नाही, पाव किलो.
पहिले असं सुकट नाही, पहिले चांगलं घेतले.
बाबू काय शिकवलं काय?
आणि पहिल्यासारखा चौपन नाही लाग म्हावरा टिकला सुका बिका पण. हे तलाव बांधलं ना कोंबडी वाल्याई, तिथनं कोल दर्याची चवच गेली निवड
हम्म.
औष
बोललं.
हे हे टाकतात ना खायला.
काय नाही काय टाकतात कोलबीला मोठ्या वयाला.
हम्म.
समुद्राचं पाणी पण आता खराब व्हायला लागले. कंपन्या पण पाणी सोडतात ना.
हम्म.
हम्म.
हो या आता कंपनी झाली आमची, आम्ही येताव का नाही आता काही वर्षांनी काही दिवसांनी.
वर्ण धारे तरी दे.
हम्म.
डायरेक्ट आहे.
आपलं चावत नाही.
घे बा पिशवी आहे.
उमलत ठेवला गरम पाण्यात होतात मऊ मऊ.
हम्म.
टाकायचं चांगले आहे.
हम्म, हम्म,
किती दे.
मला नाही एवढं टाकलं.
नाही तर काय तुझे दोन नको.
हो त्या बघितलं त्याई.
हम्म, हम्म, हम्म,
तसं नाही बोलायचं बोल.
जा, धंदा आहे तुमचा पण.
हम्म.
बाबू आईजवळ पैसे दिले.
हो हो, नाही माझ्याशीच आहेत, देईन.
ठेव ठेव, तसं नाही बाबा माणूस.
हम्म, हम्म, हम्म.
नाही सरपणी आता.
आईला विश्वास आहे माझ्यावर. तर आता गणेशनगरमधून निघताव आणि पुढच्या गावात जात आहो. साडेआठ वाजलं. सूर्यदेव देखा किती मस्त वरती आलं थोडंसं.
नाही. ओके, तिथे टाकू.
चला. मंडप डेकोरेशनचा साहित्य चाललंय का तरी. आणि आता आम्ही आलो कासेखोल गावात सुका म्हावरा घेऊन. काकी पण येऊन गेले वाटतात ना. काकीनी बोंबील सुकाट आणि
माकलं वाकलं
नाही काकीनी काय काय आणलंय
बोंबील
सुकाट
सुका तुम्ही वागतो
बारके वाकटे ना.
बारके.
आणि आम्ही मोठे वाकटे आणल्यात, बारके वाकटे पण आणल्यात, सुकाट पण आणि माकल्यो. आम्हाशी फक्त बोंबील नाही आहेत आणि काकीशी माकल्यो नाही आहेत. आणि कासेखोलच्या गावात आहे ना हनुमान मंदिर असल्यामुळं हनुमान जयंती खूप मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते उत्साहात. अशी एक एक वेगवेगळ्या गावात ना वेगवेगळे सण साजरे केले जातात. आणि सण असलं ना की सगळी मंडळी गावाला येतात, सगळी शहरात राहणारे पण गावाला येतात. आणि आता तयारी चालली आहे. हे काय हनुमान मंदिर आहे समोर तयारी चालू आहे, कारण अदिती ताई तटकरे येणार आहे बोलतं गावात. शेणाने वगैरे सारवून घेतात सगळा खला. बहुतेक गावांचा कार्यक्रमात ना असं मंदिराच्या पटांगणातच होत असतात.
हो. कोण बोलला?
हम्म हम्म
दोन ते या मावशाची आणि मी आलो बोल त्यांना भज्या मागले बोल किती दिवस बोलतात तेव्हा गावात शिरालो बोल त्यांच्या बायच्या आणि घेतील त्या.
हम्म हम्म हम्म.
तेव्हा बोल बायला बाबूले बोलू चल.
कासेखोल गावातच हाव. आता डब्बो खाऊन घेते. डब्बो म्हणजे डब्बा थंडलेला जेवण. या वटीवर आपल्या नेहमीची वटी आहे कासेखोलमध्ये आलो की आता बैसून खावाचा. तर आयाने आज माझ्यासाठी आणले सुकाट कांदत भुजलेली आणि भाकरी. तर या जेवायला.
माकल्या सुकट.
तर आता मी आलो चोरवली गावात.
जय सद्गुरू. जाऊ आलंय, गावात पण आलंय.
तुलाच बांधली नवीन. <laughs>
काय ता काय ता
बघेली पन्नास रुपयाच्या माकल्या पन्नास रुपयाच्या बस झाल्या.
बरे आहात ना?
हो बारक्या आहेत त्या.
येत ते करणार
म्हणून
ती यायची आहे लक्ष्मी, तिला हव्या माकल्या.
पाव किलो घे दीडशेच्या
नको भया किती त्या.
पन्नासच्या.
बस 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 तिच्या पुढच्या आम्ही नाही कोण खाई. शंभर झाले ना, बस झाला तुझा हाचा पण आहे.
हो
काल पण आलेली बाया, काल यायचा मंदी मधीच नाही. आठ दिवस
कोण आलेलं काल?
दिगीवाली ती
किती वाली अ किती किती इकरी झाली.
हां हां
आठ दहा दिवस तुम्ही आलीवच नाही.
नाही हो.
हम्म.
तुम्ही तर हे नर्मद बायाला झाला काय की येई नाही ती.
<laughs> बरेच दिवस नाही यायला भेटला.
हो बस बा त्या जेवले.
नको च्या, आताच भाकर खाल्ली मी.
भज्या माकल्या सुकट
बिस्किट पुढं पडलो.
माझी बिस्किट पडली.
<laughs> आईला कोणीतरी बिस्किटं दिल्यात.
बिस्किट दिल्यात म्हणा त्या मावशीने.
कोणी?
नर्मद मावशी, नर्मद मावशी.
हां, कासेखोलची. तर आमची काकी पण आले चोरावल्या. काय काय आणल्यास?
सुकट बघ्या बोंबील.
हम्म. अरे हरिदादा आहे सोबत बाईक घेऊन. <laughs>
घरी अंगात घे.
सूर्यदेव आयलो वरती आता.
चाव लागला आता. थंडी लागत ना सकाळ सकाळ,
हम्म, गाड्यावर जामूत लागतं.
गाड्यावर थंडी लागत.
लगीन आहे वाटतं काय आता पण का झायला? सव्वीस जानेवारीच्या दिवस आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवस नवरो घेऊन येणार आहो आम्ही आता
कंचो
चाफेवाडीचं.
योच का काय मग?
हम्म, येच मग येच असेल. नाही बांगडा नाही भेटत आता. आता ते का मंडप आहे. <laughs> इथे लग्न आहे काय आता? इथे लग्न आहे बोललो. हम्म, सव्वीस जानेवारीच्या दिवशी आहे वाटतं.
आई पण मस्त घराला कलर केलाय.
मग घे फोटो काढून.
<laughs>
आता मम्मी संग गाव बघा येत असं ना इकडं.
हम्म.
हो.
कुणाची
सभापती,
सपत
कुणाची हा?
उपसभापती की सदस्य असं काहीतरी झालंय.
जगन वर्ग मिळते काय तुमचा?
म्हणजे फॉर्म भरलाय, निवडणूक अजून बाकी आहे ना.
बघ्या नाही ना.
<laughs> तीन चार येतील फक्त.
त्या कशा?
दीडशे.
त्या पण दीडशे. काय करणार बघ बाया.
आता काय लग्नाला आल्या.
या बघा, या बघा.
हा? ब- बघ ये घ्या. घेतलं काय काढ द्या. ह्या पण ह्या कशा?
शंभर.
सुकट यांनी खाल्ली, त्याला नाही नको वाटतं.
त्या कशा? दीडशे.
घे ना.
घेतले मला ते पन्नास. साखरपूड आहे ना वरती.
इकडं मस्त शांतता आहे. पपई जायल्यात बारका बारका. चोरवली गावात आज बरंचसं मुंबईकरी आलेलं भेटलं लग्नाच्या निमित्ताने. आता लगीन असेल ना तेव्हा तर गाव पूर्ण भरलेलो दिसेल. आता आहे ना, आता चाफेवाडीत ना आम्ही नवरो घेऊन येणार आहोत. त्या टायमात एकदम वेगळंच माहोल दिसेल या गावात. आता एकदम शांत शांत आहे ना. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला देखावला भेटेल, तेव्हा पण व्हिडिओ बनवेन मी लग्नाची. चौरी पण लोका गेल्यात ना कत पण बाहेर कामाला शहरात वगैरे, तवरी लोका येत असतात. पूर्ण एकजुटीने सगळा कार्यक्रम साजरा होतं गावाला. तर आता आम्ही आलो गायमुख पनेली गावात.
या ठेवायचा.
हम्म, हे पिशव्यो बाकडावर ठेवायचो आता. रस्तो ते का झालो नवीन आता डांबरी पूर्ण पूर्ण तळ्यापासून इकडं गायमुखपर्यंतच आणि पुढं कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तो होत आहे अजून बऱ्यापैकी बाकी आहे काम. शेट पण आलेत गायमुखमध्ये, त्यांच्याकडून एक केकांचा पाकिट घेतला खायला. आता रस्ता मस्त झाला ना, एकदम पावसासारखं वातावरण झालंय. ऊन नाही काय नाही. हम्म, आत्ता आलं ऊन. <laughs>
नाट्य खेळ
नाही एक वेळ हिर नाही एक वेळ, एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य सास्वित आपण व्हावे, वेद आहे त्याच्या नावे. तुम्ही तरुण विश्व तारा, साठी उघड ज्ञानेश्वरा.
हम्म.
वाशीला सगळी व्यवस्थित आहे सगळे बस.
व्यवस्थित एकदम. तुम्ही व्यवस्थित आहो ना?
हां, आपलं ते माहिती आहे का आपला नवशा चिंदेकर नवशा आहे का?
चिंदेकर नवशा.
झटकन.
हम्म, तर फायनली अडीच वाजेपर्यंत आमचं इकून झालं आहे. आणि आईने कलिंगडा पण आणल्यात तीन, कोणतरी दिल्यात मस्तपैकी. आणि सुकट जोकून देऊचे पाव किलो वडापाववाला ना. वडापाव पण भेटतात आता गायमुख पनेली गावात. तर घरा आलतो, मस्तपैकी जेवलो. जेवला आहे ना पापलेटची फ्राय आणि कोलबाचा कांजी, सुको कोलिम म्हणजे सुकाट सुकटीचा कांजी आणि जोडीला भाकरी. जेवलंय आणि परत निघाल्यावर संध्याकाळचं सव्वा चार वाजता. आई आता येईल, मी गाडी घेऊन आणि एक पिशवी घेऊन आले. आणि समोर एक बस लागलाय म्हसा वाशी. सव्वा चार साडेचार पर्यंत काहीतरी सुटतंय.